शिंदेंचं मला माहिती नाही, माझं मात्र ठरलंय, मी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणारच. अजितदादांच्या या मिश्किल टोल्यामुळे सगळी पत्रकार परिषद खळखळून हसली. पण त्यांचं वाक्य दिसतं तेवढं साधं नाहीये. कारण आत्तापर्यंत सरकार आलं, सरकार गेलं, पण ज्या ज्यावेळी सत्तेत ते राहिले त्या त्यावेळी उपमुख्यमंत्री पदावर अजितदादा कायम राहिले. जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस एकत्रित सत्तेवर होती त्याही वेळेस अजित पवार उपमुख्यमंत्रीच होते आणि ज्या वेळेस ते महायुतीत सामील झाले तेव्हा सुद्धा ते उपमुख्यमंत्रीच राहिले. कायम सत्तेच्या बाजूने राहणारा महाराष्ट्रातील एकमेव नेता म्हणून अजितदादांकडे पाहिलं जातं. अजित पवारांना सत्ता एवढी महत्वाची का वाटते आणि मुख्यमंत्री पदाची महत्वाकांक्षा बाळगणारे अजितदादा कायमच उपमुख्यमंत्री पदावर समाधानी कसे काय होतात, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही बघताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात आणि महत्वाचं. अजित पवार यांचं मूळ गाव पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील काटेवाडी. मात्र त्यांचा जन्म अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा या त्यांच्या आजोळच्या गावी झाला. 10वीपर्यंत त्यांचं शिक्षण तिथेच झालं. महाविद्यालयीन शिक्षणासाठी अजित पवार मुंबईत आले. शिक्षण पूर्ण करून बारामतीला परत आले आणि सुरू झाला एक न थांबणारा राजकीय प्रवास. काकांच्या म्हणजे शरद पवारांच्या वर्चस्वातील आणि कधीही गळाला न लागणाऱ्या सहकारी संस्थांमधून त्यांनी सामाजिक आणि राजकीय कार्याला सुरुवात केली. संस्थांचं राजकारण करत असताना त्यांनी बारामती, इंदापूर या परिसरातील सगळ्या सहकारी संस्थांवरती कमी वेळात वर्चस्व बसवलं. असे काही मोठे मोठे नेते त्यांनी गळाला लावले जे शरद पवारांना सुद्धा शक्य झालेलं नव्हतं. त्यामुळे या उमद्या तरुणाचा चेहरा बारामती परिसरात चांगलाच नावारूपाला आला. शरद पवारांना याचा चांगला फायदा होत होता. अजित पवार यांनी 1982 साली राजकारणात प्रवेश केला. त्याच वर्षी सहकारी साखर कारखान्यांच्या संचालक मंडळावर त्यांची निवड झाली. पुढे पुणे जिल्हा सहकारी बँकेच्या अध्यक्षपदी 1991 साली त्यांची निवड झाली. याच 1991 साली लोकसभा निवडणुका लागल्या आणि पहिल्यांदा अजित पवार बारामतीमधून लोकसभेवर निवडून गेले. नंतर शरद पवार यांच्यासाठी त्यांनी खासदारकीचा राजीनामा दिला. त्यानंतर शरद पवार PV Narasimha Rao सरकारमध्ये संरक्षण मंत्री झाले आणि काकांच्या अनुपस्थितीत पूर्ण राज्याचं आणि जिल्ह्याचं राजकारण अलगदपणे दादांच्या हातात आलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली. त्यावेळी कुठला उमेदवार कुठून द्यायचा हेही अजित पवारच सुचवू लागले. त्यामुळे महाराष्ट्रातील अनेक कार्यकर्त्यांना त्यांच्याबद्दल धाक वाटू लागला. त्यांचा तो स्पष्ट वक्तेपणा आजही कायम आहे. लोकसभेचा राजीनामा देऊन पुन्हा राज्याच्या सभागृहात दादा दाखल झाले. सत्तेची फळं चाखायला शिकलेच होते, पण अल्पावधीतच राज्यात 1995 साली महाराष्ट्र भाजपा प्लस शिवसेना या युतीचं सरकार आलं आणि पहिल्यांदाच अजितदादा सत्तेपासून दुरावले. त्यानंतर 1999 साली पुन्हा काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचं सरकार आलं. विलासराव देशमुख सरकारमध्ये त्यांना बढती देऊन कॅबिनेट मंत्रीपद देण्यात आलं.
ऑक्टोबर 1999 ते डिसेंबर 2003 पर्यंत जलसिंचन खाते त्यांच्याकडे होते. डिसेंबर 2003 ते ऑक्टोबर 2004 या काळात त्यांच्याकडे ग्रामीण विकास खात्याचा अतिरिक्त कार्यभार देण्यात आला. पहिल्यांदाच कॅबिनेट मंत्रिपद मिळाल्यामुळे दादांना सत्ता जवळून अनुभवता आली. पण त्याच कालावधीपासून आज तागायत ते कायम सत्तेत आहे. तुम्हाला 70,000 कोटी आठवत आहेत का? ते याच कारकिर्दीत झाले. 2004 साली आघाडी सरकार पुन्हा सत्तेवर आलं तेव्हा जलसिंचन खाते अजित पवारांकडेच होते. 2004 साली त्यांना पुण्याचे पालकमंत्री बनवण्यात आलं. 2014 पर्यंत राज्यात काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं, तोपर्यंत ते पुण्याचे पालकमंत्री होते. आता सत्तेचे काही दुरुपयोग त्यांच्या वाट्याला सुद्धा आले. प्रत्येक वेळी काकांपेक्षा मोठं पद त्यांना पक्षाने दिलं नाही. सोबतच त्यांना सामान्य अशा काही नेत्यांमध्ये बसवण्यात आलं. धरणासारखा क्षुल्लक प्रश्न त्यांच्याच सरकारमध्ये वारंवार चर्चेला आणला गेला. 70,000 कोटींचा घोटाळा मीडियासमोर काही नेत्यांनी दिलखुलासपणे मांडला. भले त्यावेळी सिद्ध करता येऊ शकत होतं, कारण सत्तेत त्यांचेच लोक होते, पण तसं काही झालं नाही. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील आर्थिक घोटाळ्याला ते जबाबदार असल्याचा त्यांच्यावर संशय व्यक्त केला गेला. सक्त वसुली संचालनालय या प्रकरणाची चौकशी करायला सुरुवात करणार त्यापूर्वीच अजित पवार यांनी 27 सप्टेंबर 2019ला आमदारकीचा राजीनामा दिला. अजितदादा सत्तेपासून दूर झाले अशा अफवांना बळ फुटलं. पण सत्तेचे गोड फळ चाखायला शिकलेल्या अजित पवारांनी ऐनवेळी शरद पवारांची कोंडी करत देवेंद्र फडणवीस यांच्या सोबत जाऊन सकाळचा शपथविधी घेतला. त्यानंतर ते प्रचंड चर्चेला आले. सरकार काही टिकलं नाही, मात्र शपथविधी घेतानाही त्यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली होती. नंतर पुन्हा आकड्यांची जमवाजमव करून maha vikas aghadi सत्तेमध्ये आली. उद्धव ठाकरे यांना कुठलाही पूर्व अनुभव नसताना शरद पवारांनी त्यांना मुख्यमंत्री बनवलं, तर अनुभव संपन्न असलेल्या अजित पवारांना पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्यावी लागली. सत्तेच्या दोऱ्या शरद पवारांनी त्यांच्या हातात ठेवल्या होत्या, पण कोविड सारखा आजार महाराष्ट्रात पसरला आणि काकांच्या हातून अलगद दोऱ्या दादांच्या हातात आल्या. दादांनी मंत्रालय अगदी पिंजून काढलं. सकाळी 7 वाजता ते मंत्रालयात दाखल होत, त्यामुळे अधिकारी वर्गावर त्यांचं वर्चस्व होतं. नंतर मात्र शिवसेनेत फूट पाडून महायुतीचं सरकार स्थापन झालं. अजितदादांच्या हातून सत्ता गेली. आपल्या भविष्याची काळजी करत अगदी क्षणार्धात त्यांनी यू टर्न घेतला आणि ते महायुतीत सामील झाले. त्यामुळे हे स्पष्ट होतं की त्यांना सत्तेशिवाय करमत नाही, कारण सत्ता असेल तर आरोप प्रत्यारोप होत नाही, कारण प्रकरण सत्तेमध्ये असतानाच दाबून ठेवता येतं. तेच mahayuti सरकारमध्ये पुन्हा एकदा सत्तेत आहे आणि याही वेळी मिश्किलपणे त्यांनी आपली उपमुख्यमंत्री पदाबद्दलची असलेली अपेक्षा, भूमिका बोलून दाखवली.
अजितदादांनी महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री पदावर सर्वाधिक काळ विराजमान होत रेकॉर्ड केलाय. मात्र मुख्यमंत्री पदाची महत्वाकांक्षा याही वेळी त्यांची अधुरी राहिली. इतिहासात याला भरपूर कारणं आहेत. या कारणांना मोडून काढत भविष्यात ते स्वतः पक्षाला किती बळ देतात यावरती पुढची गणितं अवलंबून आहेत. कारण सत्तेवर आल्याशिवाय त्यांना झोप लागत नाही हेही तितकंच खरं आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा Satte pe Satta.
Singapore ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. कॉंग्रॅच्युलेशन्स! तुला आनंद नाही झाला?
मला PCODचा त्रास आहे. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं एवढं सिरियस नाहीये ते. एक काम कर, डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकला नक्की कॉन्टॅक्ट कर. अगं किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. तुमच्या आजाराचा परिणाम तुमच्या करिअरवर होऊ देऊ नका.